तर सरकारने ह्या आम्हाला आसमानी संकटातून सावरण्यासाठी जे दिलेलं आश्वासन आहे कर्जमाफीचं ते पूर्ण करावं आणि पीक विमा सरसकट लागू करावं, पीक विम्यात पारदर्शकता आणावी. बरं, कर्जमाफीचं तुम्हीच आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. आता आम्ही संकटात आहेत सध्या. ह्या पावसात नुसता कापूसच वाहून गेला नाही तर आमचे सर्व स्वप्न वाहून गेले त्या कापसात, ह्या पावसात.
कागदीपत्री एवढा कोटी आला तेवढा कोटी आला, ती फक्त मंत्रालयापासून येत असेल कुठल्या ऑफिसपर्यंत, फक्त कागदावरच. शेतकऱ्यापासून विमा येत नाही, काय कुठलीच गोष्ट येत नाही, शेतकऱ्यापासून कुठली योजना येत नाही, काय नाही काय नाही. ही फक्त कागदीपत्री योजना करणार बास.
माझ्याकडे सहा एकर कापूस होता. हे ह्या आठ दिवसात जी ढगफुटीसारखा पाऊस आमच्या भागात झाला त्यात माझा जवळपास पाच एकर कापूस पूर्ण पाण्याखाली गेला, हे असा झाला आहे. ह्याच्यात आता एकरभर क्षेत्र व्यवस्थित राहिलं आहे आमचं. तर सरकारने ह्या आम्हाला आसमानी संकटातून सावरण्यासाठी जे दिलेलं आश्वासन आहे कर्जमाफीचं ते पूर्ण करावं आणि पीक विमा सरसकट लागू करावं, पीक विम्यात पारदर्शकता आणावी. बरं, कर्जमाफीचं तुम्हीच आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. आता आम्ही संकटात आहेत सध्या. ह्या पावसात नुसता कापूसच वाहून गेला नाही तर आमचे सर्व स्वप्न वाहून गेले त्या कापसात, ह्या पावसात. तर सरकारने ह्या संकटातून सावरण्यासाठी लवकरात लवकर कर्जमाफीचा निर्णय घ्यावा व पीक विमा लागू करावा. दिवाळी आमचे सर्व सणाचे स्वप्नच ह्या पावसात वाहून गेले, धुवून गेलेत पार. आता काय करायचं ह्याच्यावर आम्हाला एक वर्षभर आमचा उदरनिर्वाह भागवायचा असतं, मुलाचे शिक्षण असते, दवाखाने असते, सगळा खर्च आमचा शेतीवर असतोय. तर आता हे आमचं वाहूनच गेलं, तर आता काय करायचं आम्ही? बरं, एवढं वाहून जाऊन बी कोणी आम्हाला आधार देण्यासाठी साधं भेटायला आलं नाही, कोणी लोकप्रतिनिधी नाही, कोणी पालकमंत्री नाही, सरकारचं कोणी आलं नाही, काही नाही, काही नाही. साधा फुकटचा धीर द्यायला देखील ही यंत्रणा तयार नाही आहे.
ही माझी पाच एकर जमीन आहे, हिला पन्नास हजार रुपये खर्च झालेला आहे. हा व्याजानं पैसे काढून एकदा पेरणी केलेली आहे, परत डबल दुसऱ्या बारीच पेरणीचं संकट आलं, परत गोल्ड लोन केलं आणि डबल पेरणी केली, तरी पण अतिवृष्टी झाली. एवढ्या सगळ्या फ्लॅटमध्ये इतकं पाणीच पाणी आहे, सगळं सोयाबीन वाहून गेली. आता माझे लेकरं बाळं मी कसे जगवायचे, अख्खा वर्षाचा खर्च कसा काढायचा, लेकराचं शिक्षण कसं करायचं, आणि गावातील म्हणजे माझं चिकटीचं असं नुकसान नाही की सरसकट आमच्या गावामध्ये बऱ्याच लोकांचं असं नुकसान झालेलं आहे. तरी लवकरात लवकर ग्रामसेवक, तलाठी, विद्यमान आमदार तसेच जे पदाधिकारी आहेत त्या लोकांनी लवकरात लवकर येऊन पंचनामे करावे आणि आम आम्हाला आम्हाला शेतकऱ्याला विमा द्यावा, सहकार्य करावे हीच विनंती. नमस्कार. भेटला आम्हाला विमा भेटला नाही, काय नाही काय नाही. कागदीपत्री एवढा कोटी आला तेवढा कोटी आला, ती फक्त मंत्रालयापासून येत असेल कुठल्या ऑफिसपर्यंत, फक्त कागदावरच. शेतकऱ्यापासून विमा येत नाही, काय कुठलीच गोष्ट येत नाही. शेतकऱ्यापासून कुठली योजना येत नाही, काय नाही काय नाही. ही फक्त कागदीपत्री योजना करणार बास. लाडकी बहीण योजना काढली, जर लाडकी बहीण योजना काढली नसती तर बरं झालं असतं. जर शेतकऱ्याने आमच्या मालाला, आम्हाला शेतकऱ्याला जर भाव द्यायचं ठरवलं असतं, आम्ही स्वतः जर त्याचे मालक असतो भाव ठरवायचे, तर आम्ही सरकारला आम्हाला लाडकी बहीण गरज नव्हती ना काही गरज नव्हती, आम्हाला विमा मागायची गरज होती. फक्त सरकारने एकतर मग आमच्या भावाला आमचा हमी भाव द्यावा की फक्त कमी जास्त करू नये तो भाव, फक्त शेतकऱ्याच्याच हातात द्यावा की काय भाव ठरवायचा शेतमालाला.
सोयाबीनची परिस्थिती अशी झाली की आता दोन वेळेस पेरणी करून आमच्याकडे एक रोप एक रोप बी उरलेलं नाही. हे कुठंतरी सापडून सापडून हे दहा पाच रोपं पाच एकरमध्ये एवढे सापडले, ते एक गटुडभर बायलाला टाकायपुरती एक वैरण होईन आता, ह्याच्या पलीकडे काहीच नाही. तर आता शासनानं असा निर्णय घ्यावा की हे शेतकऱ्याचं ताबडतोब दोन वेळेस पेरणी करून आम्हाला काहीच हातात नाही. आमचा कापूस गेला, आमची सोयाबीन गेली, आमचं काय असं बैलाची वैरण सुद्धा जागच्या जाग्याला आज एक महिनाभर पाऊस असून वळ्या सुद्धा जागच्या जाग्याला जिरली, आता काहीच उरलेलं नाही शिल्लक. आणि आम्ही आम्ही खूप ते कर्ज विमा त्याचे तरी वाटलं आता येईन विमा, पण काहीतरी दोन चार लोकांना गावात आलाय अशी दोन दिवसांनी चर्चा झाली, पण बाकीच्या लोकांना कुणालाच नाही. आज कमीत कमी आमच्या गावात लोकसंख्या म्हणलं तर दोन हजाराच्या पुढं लोकसंख्या आहे, तर उगाच दहा लोकांना काय की आला असला तर विमात, तर बाकीच्या लोकांना एक रुपया नाही, मालाला भाव नाही एक तर पहिलाच अगोदर, आणि पुन्हा त्याच्यात एक रुपयाचा सुद्धा काय आम्हाला विमा नाही, अनुदान नाही, कुठलंच काही नाही. आणि शासनानं कर्जमाफी करण्याचं फक्त आम्हाला आश्वासनं दिले दोन वर्षांनी, ते शासनानं कर्जमाफी आता ताबडतोब त्याचा निर्णय घ्यावा कर्जमाफीचा. आणि आमच्याकडं एवढी नम्र विनंती ह्या सरकारला की आमचं हे शिवार बघून शासनाच्या तर पोटात कालवणच, पण इतर लोकांच्या सुद्धा आपल्या कालवण आमच्या तर काय पोटात कसं व्हायला लागलंय तरी आम्ही तर सांगू शकणारच नाहीत आता. या शब्दातच आमच्या सांगताना ओळखून घ्यावा शासनानं की लाडकी बहीण आहे म्हणून फक्त आम्ही म्हणतो की लाडका भाऊ, पण लाडक्या भावानं बी आमच्याकडे असं डोळे भरून बघावून कानं भरून ऐकावा, एवढीच आमची ह्या सरकारला विनंती आहे. आमची तक्रार आम्हाला वाटतंय लाडकी बहीण नसती काढली तर बरं झालं असतं, की आमच्या फक्त मालाला जर त्याच हजार दोन हजार रुपये कुंटालाच्या मागं जर भाव दिला असता त्याच्या भाव दाजीला तर आम्हाला काहीच वाटलं नसतं त्याचं. पण लाडकी बहीण काढून आमच्याच मालाचा भाव आमचाच माल घेतला आणि आपल्या बहिणीला दिला, एवढं केलंय सरकारनं.
मुख्यमंत्र्याकडे काय मागणी?
हो, मुख्यमंत्र्याला सांगायला लागलोत ना, मुख्यमंत्र्यांनाच मालाला भाव द्यावा आणि आमच्या कापसाला भाव द्यावा, ऊसाला भाव द्यावा, आमच्या सोयाबीनला भाव द्यावा, सगळ्या इतर मालाला सगळ्या भाव द्यावा, एवढीच आमची हे, काय नाही दुसरं.
मुख्यमंत्र्याकडे
आमच्या घरात आज लेकराचे शिक्षण आम्ही कसे करायचे साहेब, बघा ना, हे सगळं वाहून गेलंय आमचं.
संतोष एकनाथराव कदम गावचा उपसरपंच असल्यामुळं फार आमच्या गावावर संकट आलेलं आहे. एक सत्तर पंच्याहत्तर हजार रुपये ह्या तीन एकरमध्ये मी घातलेले आहेत. मला अडीच तीन लाख रुपयाचं उत्पन्न निघत होतं. नंतर आता एक रुपयाची बी अपेक्षा राहिली नाही, तर का अर्धा एकरच कापूस चांगला राहिला आहे. आता येणारा काळ कसा ढकलायचा हे संकट लय मोठं आमच्या शेतकऱ्यावर आलं आहे. म्हणून शासनाने होईन तितकं अनुदान बिगीनं द्यावा हीच आमची गावकऱ्याची मागणी. या शासनाने बिगीनं यावा, इथं पंचनामे हे ते करून बघून बिगीनं लक्ष्मीच्या सणाला द्यावात ही गावकऱ्याच्या वतीनं मी मुख्यमंत्र्याकडे एकच कर्जमाफीचं आश्वासन दोन वर्षे झालं देतोय, नुसतं हो हो करतो, झालं. निवडून येऊस तर आहे कर्जमाफी, पुन्हा काहीच नाही त्याच्यावर. विमा शेतकऱ्याला पडा, नुकसान भरपूर झालेली.